हातकणंगले तालुक्यातील यळगूड इथल्या जवाहर साखर कारखान्याच्या पेट्रोल पंपासमोरील गिरीश पिल्लाई या पन्नास वर्षीय पंक्चर व्यावसायिकाचा गुरुवारी रात्री निर्घृण खून झाला होता. या प्रकरणी हुपरी पोलिसांची तीन पथकं आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं संयुक्त तपास करून हुपरी इथल्या अल्पवयीन मुलासह एकाला ताब्यात घेतलंय. टायरमध्ये हवा भरण्यासाठी दहा रुपयांच्या सुट्ट्या पैशावरून झालेल्या वादातून पिल्लाई यांचा खून केल्याची कबुली त्या दोघांनी दिली आहे. त्यानुसार नचिकेत विनोद कांबळे या हुपरीच्या एकोणीस वर्षीय युवकासह एका अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल केल्याची माहिती इचलकरंजी विभागीय पोलीस उपअधीक्षक समीर साळवे यांनी दिली.
यळगूड इथल्या जवाहर साखर कारखान्यासमोर गिरीश पिल्लाई यांचं टायर पंक्चर काढण्याचं दुकान आहे. त्यांची पत्नी मूळ गावी केरळ इथं गेल्यामुळं गिरीश हे दुकानात जेवण करून झोपत होते. गुरुवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास गिरीश दुकान बंद करताना हुपरीतील शाहूनगर इथला नचिकेत कांबळे आणि एक अल्पवयीन मुलगा टायरमध्ये हवा भरण्यासाठी आले. टायरमध्ये हवा भरल्यानंतर सुट्टे पैसे देण्यावरून पिलाई आणि त्या दोघांमध्ये वाद झाला. या वादातून नचिकेतनं गिरीश यांच्या डोक्यात जोरात टॉमी मारला, तर अल्पवयीन मुलानं गिरीश यांच्या पोटावर चाकूनं दोन वर्मी घाव घातले. त्यामध्ये अतिरक्तस्राव झाल्यानं गंभीर जखमी होऊन गिरीश पिलाई यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर अकरा वाजता गिरीश पिलाई यांचे मित्र दुकानात आल्यावर खुनाची घटना उघडकीस आली. या घटनेत पोलीस उपाधीक्षक समीर साळवे आणि पोलीस निरीक्षक एन आय चौखंडे यांनी तीन पथकं तसंच स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या वतीनं तपास यंत्रणा गतिमान केली होती. यामध्ये गोपनीय माहितीनुसार हुपरी इथल्या शाहूनगर वसाहतीतील दोघांनी गिरीश यांचा खून केल्याची माहिती मिळाली. त्यातून नचिकेत कांबळेसह एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन चौकशी केल्यावर दोघांनीही हवा भरल्यानंतर सुट्टे दहा रुपये देण्यावरून झालेल्या वादातून पिलाई यांचा खून केल्याची कबुली दिली. यातील मयत गिरीश पिलाई हे साडेपाच ते साडेसहा फूट उंचीचे आणि मजबूत शरीरयष्टीचे होते. त्यांचा खून त्या दोघा आरोपींकडून झाल्याच्या घटनेत संशय असल्यानं या खुनात आणखी कुणाचा सहभाग आहे का याचा तपास पोलीस घेत आहेत. हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पोलीस निरीक्षक एन आय चौखंडे, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सतीश करमळकर यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे, रावसाहेब हजारे, अशोक चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल मांडवकर, बापू कोले, प्रभाकर कांबळे, एकनाथ भांगरे, उदय कांबळे, साताप्पा चव्हाण, संदेश शेटे यांच्यासह अन्य कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. दरम्यान संशयित नचिकेत कांबळेला इचलकरंजी न्यायालयात हजर केला असता चार सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे.